कृष्ण हरे मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवीन झालीतील नवीन मन प्रसन्न करणारी गवळण घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल काय करावे करावे हरे करावे, ला करावे काय करावे करावे हरेला शालू माझा गर रंगाण भिजला शालू माझा गर भिजला शालू माझा गर भिजला काय करावे करावे हरेला काय करावे करावे हरेला शालू माझा शालू माझा गर रंगाण भिजला शालूमाजागर रंगाण भिजला मी आज नवा काढिला किती हौसे हो ने सायला मी आज नवा काडीला किती हौसे हो सायला किती हौसेने ने सायला किती हौसेने सायला शालू माझा गर रंगाने भिजला शालू माझा गर भिजला शालू माझा गर भिजला काय करावे करावे हरीला काय करावे करावे हरीला शालू माझा गरंगाण भिजला शालू माझा शालू माझा गरंगाण विजला सासू मी चारे लजला का गेली सरास क्रीडेला सासू मी ला गेली सरास ख्रिडेला का गेली स गेली सरास्रीला का गेली स गेली रास क्रीडेला शालू माझा रंगाने भिजला शालू माझा गर रंगाने भिजला शालू माझा गर रंगाने भिजला काय करावे करावे हरीला काय करावे करावे हरीला शालू माझा गर रंगाने भिजला शालू माझा गर रंगाने भिजला शालू माझा गर रंगाने भिजला असा किती छळसी भक्ताला काला नामात्म चरणी रंगला असा किती छळसी भक्ताला नामात्म चरणी रंगला नामात्म चरणी रंगला नामात्म चरणी रंगला माझा जागर रंगाने भिजला माझा जागर रंगाने भिजला शालोमा जागर रंगानी भिज काय करावे करावे हरीला काय करावे करावे हरीला शालू माझा ग रंगाने भिजला शालू माझा ग रंगाने भिजला शालू माझ्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद